बांबू सर्वांना परिचित आहे. नेहमी याने इमारती, फर्निचर तयार करण्यात येतात. पण ही वनस्पती आयुर्वेदात खूप अनमोल आहे. बांबू गोडसर आणि थंड प्रवृत्तीची आहे. तिच्यात औषधी गुणधर्म आहेत. बांबूचे अंकुर खाल्ल्यास मूत्राघात म्हणजे युरिन थोडी थोडी होणं, जळजळ होणे हे विकार दूर होतात. रक्तपित्त म्हणजे नाकातून कानातून रक्त येणे हा त्रासही बरा होतो. जर तुम्हाला अर्धशिशी, डोकेदुखीचा त्रास होत असेल तर दहा मिली बांबूच्या मुळाच्या रसात पाचशे मिलीग्राम कापूर मिसळून एक ते दोन थेंब नाकात टाकावे. लगेच वेदना थांबतात. बऱ्याच वेळा सर्दी साचल्यामुळे कान दुखतो. अशा वेळी लसूण एक पाकळी, आले रस व बांबू कोवळा एकत्र कुटून हे तिळाच्या तेलात शिजवून मग गाळून हे तेल कानात टाकल्यास आराम मिळतो. तोंडात व्रण, छाले आल्यास कोवळा बांबू मिक्सरमधून वाटून ही पेस्ट आतून मधासोबत लावल्याने फार लवकर छाले बरे होतात. जर फुफ्फुसे यांना सूज आल्यास बांबूची पाने पाण्यात उकळून याचा काढा करून दहा ते वीस मिली या मात्रेत प्यायला द्यावे व याने गुळण्या कराव्यात. याने फुफ्फुसाची सूज, खोकला, घशाची सूज हे सर्व बरे होतात. पावसाळ्यात व हिवाळ्यात कोरडा खोकला होतो आणि बऱ्याच वेळा लवकर बरा होत नाही. अशावेळी बांबूचे चूर्ण मधात मिसळून दिवसातून दोन वेळा घेतल्यास कफ सुटतो आणि कोरडा खोकला बरा होतो. पोटाच्या विकारांवर बांबू गुणकारी आहे. अपचन, अजीर्ण, जुलाब झाले असता बांबूची कोवळी पाने किंवा कोवळी अंकुर किंवा मुळे आणून याचा काढा बनवून दहा ते वीस मिली प्रमाणात घ्यावा.
मूळव्याध बरा होत नसल्यास कोवळ्या बांबूचा काढा करून याने कोंब धुवावा व मोडाला लावावा. याने वेदना कमी होतात. आजकाल ताणतणावाच्या परिस्थितीत व चुकीच्या आहाराने मधुमेही रुग्ण वाढले आहेत. यावर बांबूची फुले, जव, तृण नियमितपणे भाजी रूपात खाल्ल्यास साखर नियंत्रणात येते. मूत्राघात, युरिनची जळजळ, मूत्रखडा, युरिन साफ न होणे या सर्व विकारांवर बांबू बांबूच्या मुळाचा काढा घ्यावा. यामुळे आराम पडतो. याशिवाय गोखरू, बांबू व खडी साखर एकत्र कुटून हे चूर्ण कच्च्या दुधासोबत घेतल्यास युरिनरी ट्रॅकचे सर्व प्रकारचे त्रास बरे होतात. स्त्रियांच्या मासिक पाळीत होणारे त्रास म्हणजे मोठ्या प्रमाणात रक्तस्राव होणे, कंबर व पोट दुखणं, अनियमित मासिक चक्र या विकारावर बांबू पंचवीस ग्रॅम आणि पन्नास ग्रॅम शतपुष्पा हे एकत्रित पाण्यात उकळून यात गूळ मिसळून हा काढा घ्यावा. आजकाल रक्तदोष वाढल्याने मग त्वचा विकार देखील मोठ्या प्रमाणात वाढले आहे. गजकर्ण, इसब, खरूज, दाद, नायटा, रिंगवर्म, कुष्ठरोग अशा सर्व विकारांवर बांबूची मुळे व पाने पाण्यात उकळून हा काढा घ्यावा आणि हे वाटून याचा लेप तिथे लावा. त्वचा विकार बरे होईल. वातावरण बदलले की सर्दी, ताप येतो. अशावेळी गुळवेल सत्व व बांबू चूर्ण मधात मिसळून घ्यावे. याने ज्वर उतरतो. दुखणे, मोच येणे, लचकणे, सूज येणे, मुरगळणे अशा सर्व त्रासांवर कोवळ्या अंकुरांना वाटून याचा लेप तिथे लावावा. यामुळे आराम पडतो. शीतपित्त झाल्यास लालसर गांधी येतात तेव्हा कोवळी अंकुर वाटून तिथे हा लेप लावावा. आणि महत्त्वाचं म्हणजे विषारी दंश झाल्यास हा लेप तिथे लावल्याने फायदा होतो. तेव्हा ही वनस्पती केवळ बांधकामातच उपयोगी नाही तर अनमोल अशी औषधी गुणधर्म असलेली लाभदायक आहे.
मित्रांनो, अशाच प्रकारच्या नवनवीन माहिती मिळविण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.